शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा आणि धार्मिक प्रवचन गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता. स्थळ श्री शिवमंदिर, सावरगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आयोजक श्री अशोक शंकर महाराज सावंत, श्री सुभाष शंकर महाराज सावंत आणि ग्रामस्थ मंडळ सावरगाव. कर्जत पंचायत समितीच्या बारा जागांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली. त्याचबरोबर कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद वार्डचं आरक्षणही जाहीर झालंय. ओबीसी आरक्षणामुळे दोन अडीच वर्षांपासून पुढे ढकलली गेलेली ही सोडत अखेर जाहीर झाल्यानं तालुक्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. मनासारखं आरक्षण न पडल्यानं अनेक इच्छुक उमेदवारांचे मनसुबे धुळीस मिळाले असून काही दिग्गजांना मोठा धक्का बसलाय. कर्जत पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत कर्जत प्रशासकीय भवन येथे उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सुरुवातीला पंचायत समितीचं आरक्षण पाहूया. कळंब जिल्हा परिषद वार्ड कळंबगण अनुसूचित जमाती महिला, तर पोशीरगण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. कशेळे जिल्हा परिषद वार्ड कशेळे गण अनुसूचित जमाती, पाथरज गण अनुसूचित जमाती महिला. माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद वॉर्ड माणगाव गण सर्वसाधारण, उकरूळ गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. नेरळ जिल्हा परिषद नेरळ गण सर्वसाधारण, दामत गण सर्वसाधारण. कडाव जिल्हा परिषद वार्ड कडाव सर्वसाधारण महिला, वाकस गण सर्वसाधारण. मोठे वेणगाव जिल्हा परिषद वार्ड मोठे वेणगाव गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, बीड बुद्रुक गण सर्वसाधारण महिला आरक्षित. आता नजर टाकूया जिल्हा परिषदेच्या आरक्षणावर. कळंब जिल्हा परिषद वार्ड एस टी सर्वसाधारण, कशेळे जिल्हा परिषद वार्ड एस टी महिला, कडाव जिल्हा परिषद वार्ड नागरिकांचा मागास प्रवर्ग, उमरोली जिल्हा परिषद वार्ड सर्वसाधारण महिला, नेरळ जिल्हा परिषद वार्ड सर्वसाधारण महिला, बीड जिल्हा परिषद वार्ड हा एस टी महिला. एकूणच आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषद वार्डसाठी आरक्षण जाहीर झाल्यानं दिग्गजांचे चेहरे पडल्याचं चित्र होतं. त्याचबरोबर महिला वर्गासाठी हे आरक्षण राजकारणात बळ देणारं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.